महापौर चषक आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदानाचे आयोजन, पैलवान गौतम भैया पवार यांची माहिती. महाराष्ट्र राज्य कुस्तीगिरी महासंघाच्या मान्यतेने स्वर्गीय वज्रदेही पैलवान हरिनाना पवार व स्वर्गीय बिजली मल्ल माजी आमदार पैलवान संभाजी अप्पा पवार यांच्या स्मृतिदिनानिमित्त सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका यांच्या विद्यमाने महापौर चषक आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदानाचे आयोजन रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता सरकारी घाट, आयर्विन पूल, सांगली येथे करण्यात आले असून सदर मैदानाचा सर्व कुस्तीप्रेमी नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन पैलवान गौतम भैया पवार यांनी केले आहे.
राज्य कुस्तीगीर महासंघाच्या मान्यतेने व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या अ, वतीने अ, महापौर चषक कुस्ती स्पर्धेचं नियोजन अ, दिनांक अकरा रोजी करण्यात आलेलं आहे, अकरा फेब्रुवारी रोजी. अ, दरवर्षी आपलं हे मैदान गेली सत्तावीस वर्ष सोळा मार्च रोजी स्वर्गीय हरिनाना पवार यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण सांगलीमध्ये घेत असतो. अ, मागच्या वर्षी महानगरपालिकेने आमचे व- माझे वडील पैलवान संभाजीराव पवार यांच्या स्मृतिदिनानिमित्त या मैदानाला म, बजेटमध्येच मान्यता दिलेली असल्यामुळं हा महानगरपालिकेचा कार्यक्रम म्हणून इथून पुढे केला जाणार आहे. आणि आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवरती, लोकसभेची आचारसंहिता लागण्याची जी अ, चिन्ह आहेत त्या पार्श्वभूमीवरती महानगरपालिकेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमांमध्येच अकरा तारखेला हा कार्यक्रम अ, घेण्याचं नियोजन झालेलं आहे. तरी या मैदानाला देशविदेशातून अ, मल्ल येणार आहेत. गेल्या वर्षी महाराष्ट्र व इराणच्या पैलवानांमध्ये रोमहर्षक अशी कुस्ती झालेली होती. तसंच यावेळेला पैलवान किरण भगत, काका पवार तालीम, काका पवार यांची तालीम पुणे आणि अ, पैलवान टॅडो जॉर्जिया रशियावरून येतोय, हा ऑलिम्पिक मेडल विजेता पैलवान आहे. अशी तीन लाखाची पहिली कुस्ती आयोजित केलेली आहे. त्यानंतर अ, दोन नंबरला सागर बिराजदार, गोकुळ तालीम पुणे आणि पंजाबचा सँडी कुमार. त्यानंतर तीन नंबरला सागर काळेबाग आणि धनाजी कोळी. अशा एकसष्ट लहान मोठ्या कुस्त्यांचं नियोजन, त्याचबरोबर महिलांच्याही अ, दहा दहा कुस्त्या, दहा ते बारा कुस्त्यांचं नियोजन यावेळी करण्यात आलेलं आहे. महिलांच्या प्रथम कुस्तीला सर्वसाधारणपणे तीस हजार रुपयाचं बक्षीस आहे. अ, मोठ्या प्रमाणावर स्थानिक मल्लांना, सांगली शहर व सांगली जिल्ह्यातील स्थानिक मल्लांना प्रोत्साहन मिळावं या दृष्टीनं कुस्त्यांचं नियोजन केलेलं आहे. वरील दोन तीन आकर्षक कुस्त्यांसाठी अ, बाहेरचे पैलवान बोलवण्यात आलेले आहेत. तरी दरवर्षीचं सोळा मार्च ही तारीख ठरलेली असल्यामुळं बऱ्याच मोठ्या प्रमाणावर लोक सोळा मार्च रोजीच कुस्ती मैदानाला उपस्थिती लावतात. आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना आव्हान करतो की आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेलं एक एक महिना अलीकडं घेण्यात आलेल्या या मैदानाचा लोकांनी अकरा फेब्रुवारी रोजी अ, सरकारी घाटावरती आनंद घ्यावा.